नमस्कार मित्रांनो, मी नरेश मोरे, रुग्णसेवक. आज आम्ही अ, तानाजी पवार सर यांचे नातेवाईक यांच्या आजीला पाय फ्रॅक्चर होता म्हणून ठाणे येथे शिवनेरी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे आणि आता आजी आजी तब्येत पण खूप चांगली सुधारली आहे, म्हणून त्यांचे नातेवाईक थोडे दोन शब्द बोलणार आहेत, बोलतील आता. ताई बोला.
नमस्कार, मी अ, स्मिता सोनवणे, ठाण्यालाच राहते. आईला माझ्या काही दिव- दिवसासाठी थोडं कामासाठी मी तिला गावी नगरला पाठवलं होतं. पण रात्री ती अ, लघवीसाठी उठली आणि तिचा तोल जाऊन ती खाली पडलं, तर तिच्या पेल्विसमध्ये मीन्स जांघेमध्ये तिला फ्रॅक्चर झालं. तर तिकडे दोन तीन दिवस मी तिला ॲडमिट केली होती आणि जेव्हा तिकडे एक्सरे वगैरे केला तेव्हा समजलं की फ्रॅक्चर आहे आणि हो, त्याचं सर्जरी करावी लागेल. तर त्यांनी सांगितलं मुंबईला घेऊन जा. तर मग नंतर घ जेव्हा मी मुंबईला आली, आल्यानंतर अ, च- तिकडे मी अ, सगळ्यांनी नातेवाईकांनी व्यवस्थित सांगितलं की इकडे घेऊन जा, पनवेलचं कुठलं हॉस्पिटल ते, हां, एम जी एमला घेऊन जा.
एम जी एम.
तर अ, तिथे चांगली अ, सोय होते. मला त्या हॉस्पिटलबद्दल काहीच माहिती नव्हतं, तरी पण मी तिला एकटी तिला घेऊन गेली तिथे. पण तो स्टाफ आणि त्या डॉक्टरांनी इतकं म्हणजे मला चार तास होते पण मला इतका त्रास दिला. म्हणजे एकदा बोलतात ऑपरेशन करायचं, मग बोलतायत की ऑपरेशन नाही करायचं, मध्येच बोलताय की तुम्हाला वेटिंगला थांबावं लागेल किंवा मग दहा दिवसांनी ऑपरेशन करावं लागेल, क कंटिन्यू तुम्हाला इथे थांबावं लागेल. मी म्हटलं मी तर थांबू शकत नाही आणि मला इतका त्रास झाला तिथे. मग शेवटी मी तानाजीला फोन केला की तानाजी, असं असं आहे आईचं, तर काय करूया, कुठल्या हॉस्पिटलला नेऊया, कारण तिच्या मुलाने तिला घराच्या बाहेर काढलेली आहे आणि तिला मी माझ्याकडे घेऊन आले. गेल्या सहा महिन्यापासून ती माझ्याकडे थांबते, तर मी असते. तर मी तानाजीला सगळी कंडिशन सांगितली, तर तानाजीने सरळ सांगितलं की काकी तुम्ही टेन्शन घेऊ नका. त्याने लगेच अ, नरेशला फोन केला. नरेशचं आमचं कॉन्फरन्सवर बोलणं झालं की ते बोलले काकी तुम्ही इकडे शिवनेरीमध्ये घेऊन या, पैशाची काही अ, चिंता करू नका. आणि मग त्यांनी सगळं मला इतकं सहकार्य केलं, त्यांनी मला हॉस्पिटलपर्यंत आणलं. त्यांनी मग इकडचा स्टाफ तर खूप छान आहे. मी बोलते इथे आल्यानंतर सुभाष सर वगैरे आणि तिकडचा नर्सिंग स्टाफ जेव्हा त्यांच्याशी बोलले तर मला माझं अर्धं टेन्शन तिथेच गेलं माझं. म्हणजे इतकं रिलॅक्स वाटलं मला. आणि त्याच्यानंतर मला डॉक्टर पुराणिक आले आणि पुराणिक सरांनी सांगितलं आपण सी टी करूया. सी टी स्कॅन केला, स्कॅनमध्ये तिला फ्रॅक्चर दिसलं. पण सर बोलले आपण ऑपरेशन न करता तिला गोळ्यांनीच जसं कसं बरं होईल ते बघूया. आणि पुराणिक सर तर इतके छान आहेत, इतकं म्हणजे ती व्यक्ती खरंच देवदूत तर आहेच, ते डॉक्टरांना तर आपण देवदूत बोलतो, पण त्यांच्या बोलण्यानेच माणसाला इतकं बरं वाटतं ना की त्यांच्याबद्दल मी काही ब- सांगू शक बोल जास्त बोलू शकत नाही. आणि बाकी नर्सिंग स्टाफ, इकडच्या आया, बाकीचे तर खूप छान स्टाफ आहे. मी तर बोलते ना, काही प्रॉब्लेम असेल तर मी आता शिवनेरीचंच त्यांना नाव देणार आहे. आणि सगळ्यांच्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानते, खास करून तानाजी आणि नरेश यांचा खूप म्हणजे खूप आधार दिला त्यांनी मला. खूप छान आहे सगळे. धन्यवाद.